कसं आहे मस्त निसर्ग.
स्टेबल ठेव की हात.
आहे की, स्टेबल आहे की.
हा, ते बरोबर आहे, वाला पाहिजे, पिवळं वाला पाहिजे.
मला बी दाखवते लावड्या. हॅलो, मी Marathi bartender. आज कोल्हापूरला आलो होतो, तर जाता जाता म्हणलं big bison ब्रुअरीला व्हिजिट द्या. कुठले जिमनी? लिफ्ट बंद आहे का? Okay okay okay. तर आज आहे सुट्टी, त्यामुळे कोल्हापूरला काम होतं अक्षयचं. तर आलोय, जाता आता म्हणलं बिग बायसनला व्हिजिट करूया. कोण ओळखीचा आहे? मला माहिती सांगता?
दोन मॉकटेल दे.
ब्रिवरी कशी आहे, म्हणजे मला थोडी माहिती पाहिजे होती. तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या बिअर आहेत, काय व्हरायटी कोणत्या कोणत्या आहेत, आपण सांगू शकता सर आपण?
आपल्याकडे आता पाच प्रकारच्या बिअर आहेत, म्हणजे स्टाईल्स आहेत. त्यामध्ये जॅगरी एल आहे, मँगो वीट आहे, पॉवर पंच आहे, स्मूथ सेल लागर आहे आणि वीट डिलाईट आहे.
हे आता तुम्ही वर लावला ते का?
ते लावलेले ते बिअर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
Okay okay okay.
त्यामध्ये कसं आहे, वीट बिअर आहे, ते वीट पासून बनवतोय. पॉवर पंच एक एल टाईपची बिअर आहे.
ओके.
लागर ही लागर टाईपची बिअर आहे. मँगो वीट आणि जॅगरी एल ही आपण फ्रेश गुळापासून बनवलेली बिअर आहे. इकडे आपला सगळा सेटअप आहे. ते समोर दिसते तुम्हाला, ते ब्रू हाऊस आहे.
मागच्या साईडला का? म्हणजे इथं मेन इथं तयार होते.
स्टार्टिंग प्रोसिजर तिथं होते आपली बिअरची.
बिअरची का? इकडून मागून तयार होते.
स्टार्टिंग प्रोसिजर तिथून आपली सुरू होती. त्यानंतर आपण इकडे घेऊन फर्मेंटेशन टँक्स आहेत. बिअरचं आपलं फर्मेंटेशन आहे, म्हणजे ईस्ट टाकून जे आपण अल्कोहोल प्रोड्यूस करते बिअरमध्ये, ते इथं होते. आणि त्यानंतर जे शेवटचे चार टँक आहेत ते रेस्टिंग टँक आहेत. त्यामध्ये आपली बिअरची प्रॉपर मॅच्युअर आणि घेऊन ये बाहेर. त्याच्या फ्लेवर आहे.
म्हणजे लास्ट त्या त्या साईडला.
त्या साईडला जे चार आहेत, फर्मंटेशन इथं होऊन त्यानंतर बिअर जेव्हा आपली रेडी होते तेव्हा आपण जॅक ट्रान्सफर करून त्याला कार्बन डायऑक्साईड इन्फ्यूज करतो. आणि ते थोडंसं लास्ट जे फिनिशिंग आहे ते त्या टाइममध्ये येतं.
ओके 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 मग ते आपण म्हणजे डायरेक्ट तिथनं
तिथून नंतर आपले एक 20-20 लिटरचे केक्स असतात, त्यामध्ये आपण ट्रान्सफर करतो बिअर काउंटर प्रेशरला CO2च्या.
ओके ओके
ते मागं आपल्या याच्या कोल्ड रूमचा सेटअप आहे, त्यामध्ये ठेवून त्याला टॅपला घेतो.
तर मित्रांनो, असे टँक्स असतात, त्यामध्ये बिअर बनवले जाते अशा प्रकारे मस्त असे. हे लास्ट प्रोसिजर या असे चार चार टँक्समध्ये होतात. फ्लेवर्स आहेत याच्यामध्ये. हे चार जे हे चारही याच्यामध्ये टँक्समध्ये चारही वेगवेगळे फ्लेवर येतात ना?
फ्लेवर असतात.
आता म्हणजे बेसिकली चार करतात, खरं तर आपल्याकडे पाच हे अवेलेबल आहेत ना?
म्हणजे काय करतो, ते ह्या जवळ होते एक बिअर त्यावर ट्रान्सफर करून दुसरी बिअर लगेच ब्रू टाकून तिकडे, कारण इकडे पण चार आहेत ना, ह्यामध्ये पण स्टोअर करू शकतो आपण.
ओके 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 म्हणजे आता हे फ्लेवर्स हे तुम्ही म्हणताय, हे म्हणजे नंतर ऍड होतात का त्यामध्ये?
नॅचरली तयार होतात.
नॅचरली त्यामध्ये तयार होतात.
म्हणजे आता समजा आपण वीट बिअर बनवतो तर ते ब्रू त्या वीट पासून करतोय. लागर आहे की आपली राईस लागर आहे, मग ते राईस पासून ब्रू करतोय. त्याचा पॉवर पण त्यामध्ये रोस्ट.
आता कोणत्या टेस्ट झाला सर आपण?
पॉवर पंच आणि जॅगरी.
पॉवर पंच आणि जॅगरियल. जॅगरियल म्हणजे कोणतं, म्हणजे काय, कशापासून?
जॅगरियल म्हणजे आपण ते गुळापासून बनवलेली बिअर आहे, जे म्हणजे थोडेसे मोल्ड आणि गुळ वापरतो त्यामध्ये.
तर मित्रांनो, आपल्याला थोडंसं टेस्टसाठी देत आहे. टेस्ट करून बघूया कोणती बेस्ट लागते, तर तीच आपण ऑर्डर करायची आहे. स्ट्रॉंग आहे ना? दोन्ही पण स्ट्रॉंग आहे का? जॅगरियल. टेस्ट पण थोडा डिफरन्स आहे. चालेल दोन्ही पण. आज आपण कोल्हापुरातील फेमस अशा ब्रुवरीला आपण व्हिजिट दिलेली आहे. या ब्रुवरीचं नाव आहे big bison ब्रुवरी. तर आपण या ब्रुवरीमध्ये पॉवर पंच हा फ्लेवर घेतलेला आहे. बिअरमध्ये टेस्ट केलं, एकदम बेस्ट अशी टेस्ट आहे. त्यासोबत आपण स्टार्टर्स वगैरे ऑर्डर करायचे आहे. तर तुम्ही ब्रुवरीची माहिती तुम्ही ऐकला असेल आता, जे आपले सर ते bartender आहेत, तर त्यांनी माहिती दिलेली आहे. तुम्ही माहिती घेतला असेल तर तुम्ही पण इथे व्हिजिट करू शकता आणि बिअर टेस्ट करू शकता. वेगवेगळ्या फ्लेवरच्या बिअर्स आहेत पाच प्रकारच्या, तर तुम्ही पण या, एन्जॉय करा आणि टेस्ट करा. चेस.
हाय, व्यवस्थित आहे.
आहे ना मी.
अक्षय भाऊंनी घेतलेला आहे रेडबुल. त्यांना काय ड्रिंक काय करत नाही ते, त्यामुळे रेडबुल घेतलेलं आहे. तुला फेमस करणार की मी.
करणार?
व्हिडिओ घेणार, तुला फेमस करणार.
आमच्या घरात सगळ्यांना दाखवणार म्हणतो.
तुला घरात घरात जाणार व्हिडिओ तुझा.
हे बरं आहे बरं.
तर इथे तर काय आम्ही स्टार्टर्स वगैरे काय मागवत नाही आहे, because अक्षय म्हणतोय की त्याला तांबडा पांढरा खायचा आहे, प्यायचा आहे. त्यामुळे आम्ही आता दुसरीकडे जाणार आहे. तरी पण बघतो ड्राय वगैरे काय असं भेटतं इथं.
व्हेज पण आहे इथे.
तर तुम्ही म्हणत असाल की पेड प्रमोशन आहे, पेड प्रमोशन वगैरे काय नाही आहे. मी कोल्हापूरला आलेलो होतो फ्रेंडसोबत, तर तेच म्हणलं जाता जाता जाऊया बिग बायसनला. आज फर्स्ट टाइमच आलेलो आहे मी इकडे, तर म्हणलं थोडं विजिट देऊया, बघूया कसं काय काय आहे, ब्रिवरी कशी असते, काय असते. मला पण काय अशी इन्फॉर्मेशन नव्हती, बट म्हणलं की जाता जाता एकदा विजिट देऊया, बघूया कसं काय काय असते. तर सरांनी मला व्यवस्थित असं सगळी माहिती दिलेली आहे. आता जायचं घरी, झालेलं आहे आपलं काम वगैरे कंप्लीट झालेलं आहे. आता आपण घरी जायचं आहे. मन मस्त असं लंच झालेलं आहे विथ बिग बायसन. पाच फ्लेवरमध्ये बिअर आहे, तर तुम्ही कधी व्हिजिट केला तर इथे येऊ शकता. तर अशा प्रकारे मस्त असा लंच झालेला आहे with craft beer Big Bison. चला घरी जाऊया, झालेलं आहे आपलं काम पण आणि बिग बायसनला येणं पण. तर अशा प्रकारे व्हिडिओचा आपण लास्ट करत आहे ॲट बिग बायसन. मस्त असं फूड पण क्वालिटी चांगली आहे अँड त्यांचे जे बियर्स आहेत वगैरे ते पण मस्त आहेत. ते स्वतः बनवतात ते वगैरे, क्राफ्ट बिअर आहे. मे बी कोल्हापूरमध्ये दोनच ब्रिवरी आहेत की बिग बायसन हे स्वतः इथे बनवतात आणि आणखी एक आहे ते म्हणजे 24K, तर आपलं मे बी पुण्याहून इम्पोर्ट करतात कॅन्स वगैरे काहीतरी. व्हिडिओचा एंड करत आहे मी, तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाईम. Okay, bye.